नमस्कार मंडळी, मी तुमचं लाडको Raj mulam. मी तुमचा माझ्या Raj mulam vlogsमध्ये सरस स्वागत करतोय. तर मंडळी, आता मी जातोय भात पेरू. तर मंडळी, मामा आणि मामी पुढे गेले आहेत. बघा मंडळी, बाकीच्यांचा भात पेरून झालेला असा. तर मंडळी, मी आता इलेलो असो आणि तो बघा मामा नांगरता. आता मामा गुट्टो फिरवतला आणि चकोली गुट्ट्यावर पाठी बसणारा. मंडळी, आम्ही पण जेव्हा लहान होता तेव्हा मामा सुद्धा आमका इथेच बसवी.
बस खाली.
खाली बस.
खाली बस ना.
असा बस, असा खाली, असा असा धरून.
हाका हाका बसतो तसा बस.
बस. हा.
मंडळी, हय मामी बुरमुळं काढता. काय काय मंडळी बुरमुळो एका तुमच्या ते काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, एवढे आणल्यात मामीन शोधून. तर मंडळी, आता मी जाते वरती फणस बघू, कारण की या झाडावरचे काढणार आहे फणस मी आता. मंडळी, भात वगैरे पेरून झालेला असता आणि आता मी चाललो घरात.